लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
विधानसभा जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, परंतु त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो. कसं फिरवलं आपण, कसं लोळवलं की नाही, आपटवून टाकलं. आणि म्हणून ladki bahin, माझ्या लाडक्या बहिणी आहे तिकडं, ladki bahin yojna किती योजना केल्या. लेक लाडकी लखपती, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, शेतकरी सन्मान योजना, किती योजना केल्या, किती महामंडळ केली आपण. त्याचबरोबर मगाशी म्हणून ladki bahin yojna, कोणी किती विरोधकांनी तेव्हा देखील खोडे घातला होता खोडा, पण मी त्यावेळेस म्हणालो निवडणुकीच्या प्रचारात, माझ्या लाडक्या बहिणींनो, हे सावत्र भाऊ आहे, ये दुष्ट भाऊ आहे, यांच्यापासून सावध राहा. आणि ज्यांनी जोडा दाख-, खोडा घातलाय त्यांना चांगला जोडा दाखवा. तुम्ही असा जोडा दाखवला, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर नाही, डायरेक्ट दोनशे बत्तीस नंबरचा जोडा दाखवला. दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या आल्या. एक ऐतिहासिक विजय मिळाला, ऐतिहासिक विजय. कधीही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा मोठा दैदिप्यमान असा विजय कधी मिळाला नव्हता. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, कोणी काही म्हणालं, काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna कधीही बंद होणार नाही. टोल नाक्याचं मगाशी दादा भुसेंनी सांगितलं, टोल नाका सगळे योजना केल्या आपण, ही योजना, ती योजना, अमक योजना. दादा भुसेंना माहित नाही की टोल बंद करायला मी आंदोलन केलं होतं आणि मी कोर्टात देखील गेलो होतो, पण मी बरोबर संधीची वाट पाहत होतो. जेव्हा माझ्याकडे अधिकार आले, मुंबई एंट्री पॉइंट टोल नाके काढून टाकले. टोलचा प्रॉब्लेम काय, रांगा लावा, पैसे द्या, पेट्रोल जाळा, प्रदूषण वाढवा, हे सगळ्या गोष्टी होत्या, ते आपण काढून टाकलं. आता देखील मला काहीतरी मगाशी सांगितलं तुम्ही, त्र्यंबकेश्वरचा कुठला एंट्री पॉइंट आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये येतो ते, तो, तो टोल नाका नाही ना, काय प्रवेश कर. मी आता नगर विकासच्या अधिकाऱ्यांशी बोललो, काय मिळणार आहे, दात करून काय पोट भरतं काय, काढून टाका तो. आणि ते काय थोडे पैसे त्याला नगरपालिकेला मिळत असतील ते नगर विकासमधून देऊ आपण, त्यांचे चालेल आणि लोकांना आपलं श्वास मोकळा होऊन जाईल.
किती सह्या केल्या, किती सह्या केल्या, सह्या किती केल्या तर तुम्हाला माहित आहेत. माझ्याकडे आलं रे आलं की पहिली माझी सही बाबा मुख्यमंत्री सहायता निधी, मुख्यमंत्री सहायता निधी तुमच्या eknath shinde अडीच वर्षात साडेचारशे कोटी रुपये, साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता. आणि मागच्या वेळा सरकारमध्ये अडीच वर्षात किती होते हो, किती मिळाले, किती दिले होते मागच्या अडीच वर्षामध्ये? आपल्या मागच्या सरकारच्या अडी अडीच कोटी का तीन कोटी होते, जाऊ दे बरं पाच कोटी पकडा थोडा, पण साडेचारशे कोटी साठ ते सत्तर हजार लोकांना मदत झाली, साठ ते सत्तर हजार लोकांचे जीव वाचले. मी उदाहरण मागे पण दिलं होतं एकदा, कोल्हापूरमध्ये मी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होता, पाच कोटी लोकांनी शासन आपल्या दारी महाराष्ट्रातल्या पाच कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला. का लाभार्थी नव्हते, लाभ नव्हते, योजना नव्हत्या? आता आपण त्या योजनेसाठी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचा ॲप तयार केला आहे. साडेपाच हजार, साडेपाच हजार ना योजना, साडेपाच हजार छोट्या मोठ्या योजना आहेत. दिघे साहेबांच्या नावाचा ॲप केलाय, सगळ्यांना त्या योजनेचा योजनेची माहिती मिळेल आणि त्याच्यातून ते लाभ घेतील. कारण पाच माहिती दिली पाहिजे आपण, लोकांना माहीतच नाही काय काय योजना आहेत. आणि मग कोल्हापूरच्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये मी भाषण असं बसलो होतो, ते एक मुलगी आली आणि ती मुलगीच्या हातामध्ये एक छोटं बाळ होतं, छोटं बाळ होतं. मग म्हणालो काय झालं, तर ती हिंदीत बोलायला लागली, ती मुस्लिम समाजाची होती. ती बोलले इसका नाम, बोले क्या हुआ, तो बोले इसका नाम दुआ है. मग दुआ तो काय झालं, क्या प्रॉब्लेम है? बोले आपने मुख्यमंत्री सहायता निधि से पैसे दिए, इसके लिए इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम दुआ रखा है. काय कोणाला कोणाला आपण मदत केलेली कधी आपण या हाताची त्या हाताला कळू दिली नाही. आणि म्हणूनच माझ्याकडे जे जे लोक येत होते त्या योजना आपण पार पाडत होतो. माझ्या आपल्याकडे एकच होतं, no reason on the spot decision. काय कारणं बिरणं, कसली कारणं द्यायची? अरे सरकार आहे, सत्ता कशाला पाहिजे, अधिकार कशाला पाहिजे? लोकांच्या मदतीसाठी, लोकांना न्याय देण्यासाठी. आणि म्हणून ते आपण केलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज अनेक आपण कामं केलेली आहेत, याच्यामध्ये आप युती महायुती म्हणून आपण लढू. समोर काय होतंय याच्यात चिंता करू नका. समोर कोण कोणाशी आघाडी करतोय, कोण कोणाशी मनोमिलन करतोय, काय होतंय तिकडे चिंता करू नका. त्याचा सगळा हिसाब किताब माझ्याकडे आहे.
आणि तुम्हाला सांगतो, निवडणुका आपण कशा लढवायच्या, कशा जिंकायच्या ते आपल्याला माहीत आहे, आपल्याला नवीन नाही आहे. आणि म्हणून आपण आपल्या ज्या वार्डामध्ये जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गण असेल, तिथं लक्ष देणं गरजेचं आहे. ॲपचं पण तुम्हाला आलं काय? ॲप ॲप याद्या ज्या आहेत, मतदार याद्या, त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. मतदार यादीवर काम तुम्ही नीट जर केलं तर तुम्हाला त्याच दिवशी, ज्या दिवशी मतदान होईल त्याच दिवशी संध्याकाळी त्याचा रिझल्ट कळेल, आपल्या माणसाला या यादीमधून किती मतं मिळाली आहेत. आणि म्हणून ॲप जो आहे, हा ॲप जो आहे त्याच्यावर आपण नीट काम करायचं आहे. कारण मला वाटतं त्याला जी पी एस आहे ना रे सचिन, जी पी एस त्याला ट्रॅकर आहे, त्यामुळे तुम्हाला ऑफिसमधून, कार्यालयामधून, घरातून सर्वे नाही करता येणार, तुम्हाला जागेवर जाऊन सर्वे करावा लागेल, टिकमार्क करावी लागेल, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, न्यूट्रल ह्या सगळ्या गोष्टी आपण पूर्वी करायचो. आणि मग त्यानंतर जे काय गणित आहे, कसं मांडायचं, समीकरण कसं आपण हे करायचं ते आपण नक्की करू. आणि त्याचबरोबर बिलकुल याच्यामध्ये आपलं मतदान कसं वाढेल याच्यावर फोकस करा. दुसरी गोष्ट, आपल्या हक्काचे मतदार मतदानापासून वंचित राहता कामा नये, त्यामुळे तुम्हाला यादीवर नीट काम करावं लागेल. आपले लोक यादीत आहेत की नाही ते बघा, आणि जे काही लोक जे आपल्या इथं राहत नाहीत त्यांची नावं आहेत का तेही चेक करा. आणि म्हणून ह्याच्यावर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. यादी आपली अप टू डेट असली पाहिजे, यादी खरी असली पाहिजे, जे लोक राहतात त्यांचीच नावं त्या यादीमध्ये असली पाहिजे. हक्काची नावं जर त्या यादीमध्ये राहून गेली, जर त्या यादीत आली नाहीत तर तुम्हाला माहीत आहे, अरे हे दहा पंधरा लोकांची नावं या यादीमध्ये नाहीत आणि हे आपले वोटर आहेत, पण ते मतदान करू शकणार नाही. आणि मग नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये, जिल्हा परिषद.
बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आहेत eknath shinde यांनी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहेत. बरीचशी जी माहिती आहे तुम्हाला व्हिडिओच्या अंतर्गत समजलेली असेल. व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.